नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. अग्निशस्त्र बाळगणार्‍या दोघांना ताब्यात घेऊन अग्निशस्त्र जप्तीसह टेम्पो वाहन चोरीचा गुन्हा आणला उघडकीस. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळची कारवाई. दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक उमरखेड उपविभागात गुन्हेगार शोध व अवैध धंदेविरुद्ध कार्यवाही करणे कामी हजर असताना रात्री पथकास मुखबीरद्वारे माहिती मिळाली की एका काळ्या रंगाचे लाल पट्टा असलेल्या पल्सर मोटरसायकलवर असलेल्या तीन इसमांजवळ देशी बनावटीची पिस्टल असून ते उमरखेड इथून हदगाव मार्गे नांदेडकडे जाणार आहेत, अशी विश्वसनीय खबर मिळाल्याने पथकाने खबरेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ उमरखेड येथील नागपूर तुळजापूर बायपासवर पोहोचून बायपासवरील रहीमनगर सिमेंट रोडवर सापळा लावून थांबले असताना रात्री अंदाजे साडेदहा वाजताचे सुमारास माहितीप्रमाणे पल्सर मोटरसायकलवर तीन इसम बसून येताना दिसल्याने त्यांना पोलीस स्टाफचे मदतीने थांबविण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी वाहन सुसाट पळवून पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यांचा पाठलाग करून त्यांना थांबविले असता त्यातील एक इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला व दोन इसम मोक्यावर मिळून आल्याने त्यांना त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी शेख वाजिद उर्फ सरदार शेख उमर वय चोवीस वर्ष राहणार ताजनगर हिंगोली नाका नांदेड, अनिल सुरेश पवार वय चोवीस वर्ष राहणार गोविंदनगर हिंगोली नाका नांदेड जिल्हा नांदेड असे सांगितल्याने त्यांची अंगझडती घेतली असता इसम नामे शेख बाजिद उर्फ सरदार शेख उमर याचे अंगझडतीमध्ये एक देसी बनावटीची पिस्टल किंमत अंदाजे चाळीस हजार रुपये व चार जिवंत काडतूस किंमत दोन हजार रुपयेचे मिळून आल्याने नमूद साहित्य व त्यांच्याकडील वाहन बजाज पल्सर एम एस सव्वीस सी के तीन पाच तीन दोन किंमत दीड लाख रुपये असा एकूण एक लाख ब्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. नमूद आरोपी त्यांना पळून गेलेल्या आरोपीचे नाव विचारले असता त्याचे नाव शेख अजहर उर्फ शूट शेख अकबर राहणार उमरखेड हल्ली मुक्काम नांदेड असे असल्याचे सांगितल्याने नमूद तिन्ही आरोपितांविरुद्ध पोलीस स्टेशन उमरखेड येथे शस्त्र अधिनियमाअंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यातील आरोपी अनिल सुरेश पवार याचे विरुद्ध नांदेड जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशन अंतर्गत चोरी, जबरी चोरी, दरोडा, खुनाचा प्रयत्न, विनयभंग, अग्निशस्त्र बाळगणे असे एकूण बावीस गुन्हे नोंद आहेत. अग्निशस्त्राचे गुन्ह्यातील मुख्य आरोपी शेख वाजिद उर्फ सरदार शेख उमर याच्याकडे अग्निशस्त्रासंबंधी केलेल्या चौकशी दरम्यानच त्याच्याकडे पोलीस स्टेशन उमरखेड अपराध क्रमांक दोनशे चोवीस स्लॅश दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी भादवी हा टेम्पो वाहन चारशे सात एम एच सत्तावीस सी शून्य पाच दोन शून्य चोरीच्या गुन्ह्यांबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने उमरखेड येथील त्याचे ओळखीचे सय्यद समीर सय्यद करीम यांनी व त्यांचे साथीदारांनी रुपाळा नागपूर तालुका उमरखेड येथील फॉरेस्ट डेपोमधून चोरी करून आणलेला टेम्पो त्याने नांदेड येथील करीम भंगार दुकानदारास विकला असल्याची कबुली दिल्याने निष्पन्न झालेले आरोपी सय्यद समीर सय्यद करीम वय वीस वर्ष, राहणार रुपाळा नागपूर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे केलेल्या तपासावरून त्याचे साथीदार शाहिद खान जावेद खान वय एकोणवीस वर्ष, शेख जुबेर शेख जब्बार वय एकोणवीस वर्ष, मस्तान खान मलंग खान पठाण वय वीस वर्ष, एक विधी संघर्षग्रस्त बालक सर्व राहणार रुपाळा नागपूर व भंगार व्यावसायिक काझी सिराजुद्दीन काझी वय छत्तीस वर्ष, राहणार गोडेगाव रोड इक्बाल नगर नांदेड यांना ताब्यात घेण्यात आले. एकंदरीत रुपाळा नागपूर तालुका उमरखेड येथील फॉरेस्ट डेपोमध्ये कार्यवाहीमध्ये जप्त असलेले टेम्पो वाहन चारशे सात एम एच सत्तावीस सी शून्य पाच दोन शून्य हे यातील आरोपी क्रमांक एक ते पाच राहणार रुपाळा नागपूर यांनी चोरून ते विक्रीकरिता आरोपी शेख बाजीद उर्फ सरदार याचेकडे दिले व त्याने ते वाहन भंगार व्यावसायिक आरोपी क्रमांक सहा यास विक्री केले असल्याचे निष्पन्न करून सदरचा चोरीचा गुन्हा उघडकीस आणून एकूण सात आरोपितांना ताब्यात घेऊन पुढील कार्यवाहीकरिता पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ पवन बनसोड, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनोने, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस अंमलदार तेजाब रणखांब, कुणाल मुंडोकार, सुभाष जाधव, रमेश राठोड, मोहम्मद ताज सर्व नेमस्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.